नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, मी आज आपणास कोलंबीचं लालसार करून दाखवणार आहे. मस्तपैकी भाताबरोबर दोन घास जास्त जातात. चला तर आपण हा व्हिडिओ पाहायला घेऊया. हे बघा कोलंबीचं लालसार. चला तर मग बघा, आपल्याला कोणताही मच्छीचं लालसार करायचं आहे त्याचं मी आपल्याला वाटप दाखवते, पण मी आज आपल्याला कोलंबीचं लालसार दाखवते. कोलंबीचं लालसार पण छान होतं. जर आपल्याला बेडकी मिरची भिजत घालायची नसेल तर ह्या पद्धतीने तुम्ही लालसर करू शकता. आता हे बघा, एक कांदा आणि 4 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, ते आपण ह्यामध्ये घालून घेऊया. हे बघा, नंतर धने आणि तिरफळ. मच्छीचं लालसार बोललं तर धने आणि तिरफळ ही आपल्याला पाहिजे. त्यानंतर हे ओल्या नारळाचा मूठभर असं खोबरं घेतलं आहे, मी थोडंसं लालसर करून दाखवणार आहे. पटकन तुम्ही मच्छीचं लालसार पण ह्या पद्धतीने करू शकता, बेडकी मिरची भिजत घालायची नसेल तर. आणि हे लाल मिरची मसाला पावडर आहे, ती घ्यायची आपल्याला लालसर करायचं असेल पटकन तर. आणि ही हळद आणि किती घेतली आहे काय घातली आहे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. आणि आता आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. हे बघा, अगदी लालसरासारखं आपलं वाटलं जातं. आता आपण लालसर करायला घेऊया. बघा, आता पातेल्यामध्ये मी तेल घातलं आहे, तर 2 लसणीच्या पाकळ्या बारीक केल्या आहे आणि एक कांदा. हा आपण फोडणी नाही घातली तरी चालते, पण मला सवय आहे ना फोडणी करायची, त्यामुळे मी फोडणी करते. कांदा थोडासा लालसर होऊ द्यायचा ह्यामध्ये. हे बघा, आता आपला कांदा हा व्यवस्थित भाजला गेला आहे. आता आपण हे मिक्सरमधलं वाटण ह्यामध्ये घालून घेऊया आणि छान असं परतून घेऊया. आता आपल्याला किती पाणी हवं आहे त्यानुसार हे आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून घेते ह्यामध्ये. हे बघा, आता हे एवढं जाड आहे, सार बोललं तर जरा पातळच हवं आहे, त्यामुळे थोडं अजून पाणी घालते. हे बघा, आता ह्याला कड पण येऊन द्यायचं आहे, पण त्याच्या आधी मी ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेते आणि 5 ते 6 हे बघा कोकमं घालून घ्यायचे. कोणत्याही मच्छीचं सार असो किंवा कोलंबीचं सार असो, आपण चिंच वापरत असाल चिंच घालू शकता. आम्ही मालवणी लोक कोकम वापरतो, कोकम घालतो. आता हे व्यवस्थित कड येऊ द्यायचा. हे बघा, छान असा आपला कड आलेला आहे. कड आल्यानंतर आपल्याला जशी मच्छी सोडतो तशी ही यामध्ये कोलंबी घालून घ्यायची. हे बघा, आणि आता छान असं कोलंबी त्यामध्ये शिजू द्यायची. थोडं स्लो आणि फास्टच्यामध्ये ठेवून आता आपण ही कोलंबी शिजून घेऊया. हे बघा, कोलंबीचं लालसार पण अतिशय उत्तम होतं. जसं आपण वाटपाचं करतो तसं हे लालसारात पण कोलंबी करून पहा, छान होते.
हे बघा मंडळी, छान असं आपलं कोलंबीचं सार तयार झालेलं आहे. आपल्याला भाताबरोबर दोन घास जास्त जाऊ शकतात. नक्की करून पहा. आपण गॅस बंद करून घेऊया. आपलं हे मस्तपैकी कोलंबीचं लालसार तयार झालेलं आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मंडळी मी आपणास भेटत राहील. आपण माझ्या चॅनलला Like, share, subscribe करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.